नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज बनवून दाखवते मस्त अशी गवारीची सुकी भाजी. त्यासाठी इथं मी पाव किलो गवार घेतली ताजी मस्त. ती आपण अशा पद्धतीने निवडून दाखवणार आहे. अशी निवडायची आपल्याला ही गवार, बघा अशा पद्धतीने निवडून दाखवणार आहे. इथं घेतले गवार उकडवण्यासाठी पाणी, फोडणीसाठी तेल, हा वाटण आहे. हे वाटणाची लिंक मी तुम्हाला पाठवते. ह्याची तयार सेपरेट व्हिडिओ मी काल तयार केली, ती तुम्हाला पाठवते. आता इथे घेतली कोथिंबीर बारीक चिरून, हा घेतला एक तिखट मसाला, हळद 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने गवार मी अशी निवडून घेतली. आता इथं पाणी घेतले धुण्यासाठी, पाण्यात टाकते मी. पाणी ठेवू आपण गॅसवर. आणि हे धुतलेले गवार मस्त आपण या पाण्यात टाकून देऊया. गवार मस्त मीठ टाकून आपल्याला एक 10 मिनटं चांगली शिजवून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकते, साधारण 1 चमचा टाकलेले. आता हे 10 मिनटं गवार आपली मस्त आपण आता शिजवून द्यायची. 10 मिनटं झालेत, मस्त आपली गवार आता छान शिजली आहे अशी. आता गॅस बंद करते, आपण काढून घेऊ. इथं त्यातलं पाणी आपण ओतून देणार आहे, घ्यायचं नाही पाणी आपल्याला. अशी मस्त आता गवार आपली मस्त उकळून झाली मीठ घालून. आता गॅस चालू करते, भाजीची तयारी करू आपण. पॅन ठेवूया. पॅन आपला तापत आला, आता तेल टाकते मी त्याच्यात. आपलं आपण हा वाटण येते ह्याच्यात टाकूया. मी कधी शेंगदाण्यात भाज्या करत नाही, माझा रेग्युलर मसाला हाच असतो वाटणच. त्यात भाज्या खूप सुंदर लागतात. त्यात टाकू थोडी हळद, थोडा हा माझा मसाला घरचा आहे, हा मी लवकरच बनवून त्याची लिंक तुम्हाला टाकते. गरम मसाला एक एक चमचा सगळे मसाले, धना पावडर, हा मसाला असा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कधी पण मसाला छान परतल्याशिवाय भाजी करायची नाही. आता तेल सुटेपर्यंत परतलाय बघा. आणि आता टाकते ही आपली उकडलेली मी गवार. अगदी गावरान पद्धतीची गवार आहे ही. चवीनुसार ह्यात आपण गवारीमध्ये पहिलं मीठ टाकले, पण तरी पण वरून आपल्याला मीठ थोडंसं लागतं, ते टाकते. आणि थोडीशी कोथिंबीर. या मसाल्यामुळे भाज्यांचा कलर पण खूप सुंदर दिसतो आणि भाजी चवीला पण तितकीच छान लागते. आता हिला एक 5 मिनटं आपण फक्त झाकण टाकून ठेवणार आहे. गॅस बारीक करायचा आणि फक्त झाकण टाकून ठेवायचे 5 मिनिट. आता 5 मिनटं झाले, गॅस बंद करते. मस्त आपली बघा भाजी गवारीची तयार झाली आता, खूप छान. आपण शेंगदाणे वगैरे टाकून गवार करतो त्यापेक्षा ही गवार खूप सुंदर लागते. अशी भाजी तुम्ही ह्या पद्धतीने घरी तयार करून बघा. तुम्हाला आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.